माजी आमदार सुरेश लाड यांना पुढे करत भाजपनं शक्तीप्रदर्शन केलं का? तर हो, भाजपनं हे शक्तीप्रदर्शनही केलं आणि अप्रत्यक्षरित्या कर्जत खालापूर विधानसभेचा उमेदवारही घोषित केल्याचं हे चित्र या सभेतून पुढे आलंय.
सुरेश भाऊ तुम आगे बढ़ो, सुरेश भाऊ तुम आगे बढ़ो, भारतीय जनता पार्टीचा.
कर्जत खालापूर विधानसभेचे 3 टर्म आमदार राहिलेले माजी आमदार तथा राष्ट्रवादीचे नेते सुरेश लाड यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसंच मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत नागपूर येथे भाजपचं कमळ हाती घेत भाजपत पक्षप्रवेश केला. शांत संयमी समजले जाणारे लाड हे पक्के मुरब्बी राजकारणी म्हणूनही ओळखले जातात. सुरेश लाड मागील काही वर्षांपासून शांत जरी दिसत असले तरी ते राजकारणात मोठी खेळी खेळणार असल्याची चर्चा मतदारसंघात सुरू होती आणि सुरेश लाड काय चाल चालतात याकडे साऱ्यांचंच लक्ष लागून असतानाच लाड यांनी भाजप पक्षप्रवेश करून मतदारसंघात खळबळ माजवून दिली. राष्ट्रवादीत 2 गट पडल्यानंतर सुरेश लाड यांना मतदारसंघात निवडून येण्यासाठी 2 पर्याय समोर होते. खरं तर शिवसेना ठाकरे गट त्यांना कदाचित उत्तम पर्याय ठरू शकला असता, परंतु शिवसेनेतून नितीन सावंत यांच्या नावाची चर्चा सुरू झाली होती आणि ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक देखील आहेत. आपण उमेदवारी घेऊनही आपल्याला शिवसैनिकांच्या नाराजीचा सामना करावा लागला असता तर दुसरीकडे शिवसेनेतून आर्थिक बाजूही लाड यांना सांभाळावी लागली असती. म्हणून शिवसेना हा पर्याय न निवडता लाड यांना भाजप हा एकमेव पर्याय समोर होता. केंद्रात आणि राज्यात सत्तेत असलेला मोठा राजकीय पक्ष म्हणून सध्या भाजपकडे पाहिलं जात असून युतीतही भाजपचं वर्चस्व आहे. त्यामुळे लाड यांना भाजप पक्षप्रवेश करून कार्यकर्त्यांना बळ देता येणार होतं. शिवाय आपले कट्टर प्रतिस्पर्धी असलेल्या विरोधकांना नमवून मतदारसंघात पुन्हा एकदा आपलं वर्चस्व प्रस्थापित करून ठेवणं सोपं होणार होतं आणि त्यामुळेच लाड यांनी भाजप पक्षप्रवेश केला. दरम्यान लाड यांना पत्रकार परिषदेत प्रश्न देखील विचारण्यात आला होता. शिवसेना पर्याय समोर असताना भाजप का, यावरही पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर लाड यांनी सफाईदार उत्तर दिलं.
नाही, पण तो म्हणजे असं नव्हतं की तुम्हाला तिकीट देणार किंवा तो जर का कुठेतरी ठरला असता किंवा देणार होता, तर तुम्हाला तो पर्याय सक्षम होता. जर कुठं असता तर तुम्ही निवडून येण्याची पण शक्यता असताना मात्र क्रमांकाच्या पक्षामध्ये आपण राहिलो.
कसं आहे की शिवसेनेकडनं किंवा राष्ट्रवादीकडनं कोण उमेदवार राहील हा त्यांचा आपापसातला चर्चेतला प्रश्न आहे, तसं काही ठरलेलं नाही. परंतु आता राष्ट्रवादीमध्ये कोण इच्छुक होतील आता उर्वरित राहिलेल्या याच्यातनं मला काही सांगता येत नाही, पण शिवसेनेकडनं नितीन सावंत हे इच्छुक आहेत आणि त्या दृष्टीनं ते काम करतायत, त्यामुळे त्यांना त्यांच्या पक्षातनं उमेदवारी मिळण्याची संधी आहे, चान्सेस आहेत. आणि मग आपण काहीतरी खटपटी लटपटी करायच्या काही लोकांच्या इच्छेकरता आणि आपण तिथे त्यांच्या ताटावरती जाऊन बसायचं हे योग्य नाही. आता कसं करता आपण असं करायचं? मी आनंदी आहे, समाधानी आहे. बरोबरच्या लोकांना आपल्याला पुढल्या काळामध्ये चांगलं काम करण्याची संधी मिळो, त्यांच्या अडीअडचणीमध्ये आपल्याला मदत करता येऊ, त्याच्याकरता कुठेतरी सत्तेचा सहभाग असावा लागतो, त्या दृष्टिकोनातून आहोत. आपल्याला काही मिळवण्याकरता असं अजिबात नाही.
सुरेश लाड यांना पक्षात घेऊन भाजपनं देखील तालुक्यात आपली ताकद दुप्पट केली आहे. परंतु लाड यांनी भाजपत पक्षप्रवेश केल्यानंतर मात्र एका चालीत दोन दिग्गज उमेदवारांना धक्का दिलाय. भाजपची मतदारसंघात साधारणपणे 30,000 एवढे मतदार आहेत, तर लाड यांच्यानंतर तीच ताकद साधारण 50-60 हजारांपर्यंत पोहोचणार होती. तालुक्यात लाड यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि तो कुठल्याही पक्षचिन्हाला मानणारा नसून तो वैयक्तिक लाड यांचा आहे. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे हे युतीतून लढून आमदार झालेत, त्यामुळे थोरवे यांना भाजपची जी मतं पडणार होती ती आता भाजपकडे असलेल्या नेतृत्वामुळे पडणार नाहीत, कारण भाजप आपलं कर्जत विधानसभेत कमळ फुलवू पाहतोय आणि त्यासाठी भाजपनं तयारीही केली आहे. पनवेल येथे आढावा बैठकीत भाजप नेते मंत्री रवींद्र चव्हाण यांनीही कर्जत मतदारसंघात आपला उमेदवार असेल अशी घोषणा यापूर्वीच केली होती. याशिवाय भाजप कार्यकर्त्यांना आमदार महेंद्र थोरवेंबाबत नाराजी आहे. भाजप कार्यकर्त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही यावर रंगलेला वाद विकास निधीमध्ये सहभागी करून न घेण्यापर्यंतची सल भाजप कार्यकर्त्यांमध्ये आजही आहे.
भारतीय जनता पार्टीकडनं शिवसैनिकांवर अन्याय होत आहेत, परंतु पक्षप्रमुखांच्या आदेशाने आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिक शांत आहेत. परंतु ज्या दिवशी आम्हाला आदेश मिळतील त्या दिवशी भारतीय जनता पार्टीचा एकही कार्यकर्ता रस्त्यावर फिरून देणार नाही, अशा पद्धतीचे शिवसैनिक आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून.
भाजप कार्यकर्ते थोरवे यांना पाडण्यासाठी म्हणून सुधाकर घारे या प्रतिस्पर्धीतील उमेदवाराला मदत करणार होते आणि यात ते यशस्वी देखील ठरले असते. परंतु सुरेश लाड यांनी भाजप पक्षप्रवेश केल्यानं सुधाकर घारे यांचीही लाड यांनी राजकीय कोंडी करून ठेवली आहे. सुधाकर घारे यांना आता राष्ट्रवादीशिवाय दुसरी मतं घेण्यास कसरत करावी लागणार आहे. पहिलेच राष्ट्रवादीत दोन गट झाल्यानंतर एक गट लाडांच्या बाजूने होता.
तो आताही सोबत असल्यामुळे एका चालीमध्ये लाड यांनी दोन दिग्गज खेळाडूंना राजकीय आखाड्यात चितपट केलंय, असंच काहीसं म्हणता येईल. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत प्रत्येक पक्षाचा एक उमेदवार रिंगणात असणार आहे, असं चित्र सध्या तरी मतदारसंघात दिसतंय. परंतु लाड यांना आता भाजपचं पाठबळ मिळालंय आणि ते नुकताच भव्य पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी दिसूनही आलंय. मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांत ठाकूर यांचेही या मतदारसंघात कायम लक्ष राहिलंय. महेंद्र थोरवे यांना निवडून आणण्यात चव्हाण यांचा मोठा हात होता, अशी चर्चा होती. त्यामुळे सुरेश लाड यांच्या पक्षप्रवेशानंतर नुकताच ठेवण्यात आलेल्या भाजप कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा आणि त्या सोहळ्यात जमलेली गर्दी विरोधकांच्या मनात धडकी भरवणारी होती. शिवाय झालेला पक्षप्रवेश, त्याचसोबत भाजप कार्यकर्त्यांची ती घोषणाबाजी देखील सर्व काही सांगून जात होती. त्यामुळे भाजपनं लाड यांना पुढे करत मतदारसंघात आपली ताकद तर दाखवलीच, शिवाय उमेदवारांची घोषणा देखील केल्याचं अप्रत्यक्षरित्या दिसून आलंय. या निवडणुकीत शेकाप, आरपीआय, मनसे अशा छोट्या छोट्या राजकीय पक्षाला मात्र आपलं भवितव्य राखण्याची कसपणाला लागणार आहे. परंतु या राजकीय खेळपटलावर अनेक दिग्गज घोडे दौडवत असून राजकीय वाळूच्या रस्त्यात कोणता घोडा कधी पाय घसरून पडेल हे सांगता येणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात काय घडतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.